नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAHATRANSCO अंतर्गत निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा याची 260 पदांची जाहिरात आलेली आहे, ज्यामध्ये ओपन मेलसाठी 40 आणि ओपन फिमेलसाठी 16 पदे आहेत. शैक्षणिक अर्हता जी जी आहे ते BComची पदवी झालेली पाहिजे आणि MSc ITचं सर्टिफिकेट आवश्यक आहे. अनुभवाची इथे अट नाही. वयोमर्यादा मिनिमम 18 ते मॅक्झिमम 38 वर्ष वय आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना 5 वर्षांनी शिथिलता दिलेली आहे. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख जी आहे ती 3 एप्रिल 2025 आहे. निवड पद्धती जी आहे तर IBPS ही एक्झाम कंडक्ट करणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही परीक्षा असेल, ज्यामध्ये प्रोफेशनल नॉलेज वित्त व लेखाचे 50 प्रश्न, त्यासाठी 110 गुण असतील आणि जनरल ॲप्टिट्यूड, त्यामध्ये रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि मराठी लँग्वेज यांचे 80 प्रश्न आणि अर्धा मार्काला एक प्रश्न म्हणजे 40 गुण असेल. असे टोटल 130 प्रश्न, 150 गुण, 2 तासांचा टाईम असेल. 1/4 निगेटिव्ह यांनी इथे आता सुरू केलेलं आहे. परीक्षेचे सेंटर यांनी दिलेले आहे तिथे, म्हणजे सगळ्या जिल्ह्यांमध्ये नाही आहे, मोजकेच परीक्षेचे सेंटर आहेत. अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर बघू शकता तुम्ही इथे. परीक्षेचे शुल्क जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी 60 आणि अदर कॅटेगरीसाठी 300 रुपये आहे. जे लोक ज्यांची BComची डिग्री झालेली आहे ते नक्की या पदासाठी अप्लाय करू शकता, कारण कॉम्पिटिशन कमी असणार आहे. धन्यवाद.